श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज ही लोणी काढायचं आहे. खरंच खूप छान वाटतं असं पण लोणी बनवायला. आपली ही जुनी पद्धत आहे, आपली आजी पणजीपासून चालत आलेली ही पद्धत. खूप छान वाटतं असं पण लोणी बनवायला. फक्त ही बनवायची ना एक टेक्निक माहीत पाहिजे की पटकन लोणी यायसाठी काय वापरावं लागतं. थंड पाणी वापरायचं आणि हलवत असताना कमी पाणी वापरायचं, जास्त पाणी वापरायचं नाही. पण आता लाईट नसल्यामुळं आमच्याकडे प्रॉब्लेम झाला आहे थोडा, थंड पाणी पण नाही. त्याच्यामुळं आता जे आहे आपलं रेग्युलर पाणी तेच पाणी वापरून ही लोणी बनवत आहे. तरीसुद्धा बघू शकता अगदी 5 मिनटात लोणी आलेलं आहे. जास्त काही टाईम नाही लागत. थंड पाणी असतं तर पटकन आलं असतं. तर आता ही आपलं लोणी तयार झालं आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. आता हे थंड पाणी असताना एकदम गोळा असा झाला असता, पण आता पाणी नसल्यामुळं थंड थोडंसं पगळल्यावानी झालं आहे. आजकाल अशा पद्धतीने बरेच म्हणजे कमी बनवतात, बरेच जण मिक्सरवरच बनवतात लोणी. अशा पद्धतीने कमी लोक बनवतात. पण 4-5 दिवसाची शाय होती ही आणि घरच्या म्हशीची शाय असल्यामुळं थोडीशी जास्त झालेली आहे, त्याच्यामुळं बनवायला घेतले रवीच्या साह्यानं. तर आता ही आपल्याला चुलीवर बनवायचं आहे तूप. मी चुलीवर बनवणार आहे. आता ही सर्व लोणी काढलेलं ही आता चुलीवर ठेवले आणि आता फक्त आपल्याला चुलीला जाळ लावताना तेवढा कमी लावायचा, जास्त लावायचा नाही, नाहीतर एकदम ही उतू पण येतं. आता ही हलवत हलवत आपल्याला ह्याचं लोणी बनवून घ्यायचं आहे. लोणी बनवताना आपल्याला इथं ही सॉरी तूप बनवताना आपल्याला बसून बनवायचं, म्हणजे इकडं तिकडं गेलं तर कसं माहिती आहे का ते उतू जातं. आता हे आपलं तूप होत आलेलं आहे. आता होत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आमच्या इकडं ना तुळशीची पानं वापरतात तूप बनवत असताना. तुमच्या इकडं पण ह्याला तूप बनवत असताना काय वापरतात ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपलं तूप हे आहे, हे तयार झालेलं आहे. आता ही तुळशीची पानं मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि आता ह्याला चुलीवरून खाली ठेवायचं आणि थंड झालं की आपल्याला आता ही एका पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. खरंच ही जे आपण चुलीवर पण तूप बनवले आणि तुळशीची पानं पण टाकलेत, त्याच्यामुळं खूप छान वास सुटलेला आहे ह्या तुपाचा.
आणि आता ही पूर्ण थंड झाले, बघू शकता. पण ही म्हशीचं तूप आहे, पण वाटत नाही की म्हशीचं तूप आहे. एकदम असं पिवळं तूप झालेलं आहे, जसं देशी गायचं होतं ना तसं. आता ही मी वतून घेते एका पातेल्यामध्ये आणि परत आपल्याला ही एका डब्यामध्ये वतून ठेवायचं आहे. आणि ही आपण तुळशीचे पानं घातलेत ना, त्याच्यामुळं तूप जे आहे ना ते आपलं जास्त दिवस टिकून राहतं आणि तुपाला आपल्या वास पण छान येतो. त्याच्यामुळे तुळशीची पानं वापरली जातात. तर कलर बघू शकता किती छान आलेला आहे आपल्या ह्या तुपाला. लोणी काढायची आपली पारंपरिक पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
काय काय करतात. तर ही बघा शेळीचं पिल्लू आहे. तर ही माझी मुलगी तुम्हाला सांगते, ही त्याला सोडतच नाही, घेऊन बसत्या. खेळायला लागल्या कॅरम बोर्ड तरीसुद्धा त्याला मांडीवर घेऊन बसल्या. बाळा, ती काय आहे?
बकरी का बच्चा.
बकरी का बच्चा आहे? सोड ना त्याला, जाऊ दे बाहेर.
नहीं.
क्यों?
मम्मी के पास आती वो तो नहीं जाने देती नहीं.
मम्मी के पास उसके नहीं जाने देना?
नहीं.
क्यों, जाओ देना.
नहीं नहीं, वो जाते नहीं.
नहीं तर नहीं.
हाँ.
अच्छा ठीक है, खेल बघू, खेल कैसे खेलते दिखा.
क्या?
बघा कसे खेळते. खेळ पण चालू आहे आणि त्या शेळीच्या पिल्ल्याला पण सोडत नाही, कशी घेऊन बसल्या मांडीवर.